नमस्कार, मी बसवंबाडी शेगावकर, BPS मराठीचा हा विशेष भाग. आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत ते आहे देगलूर तालुक्यातील जी पूर परिस्थिती, जी अतिवृष्टी झाली त्या संदर्भात. आपण पाहतोय की देगलूर तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. गावामध्ये अतिशय कठीण परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहिलो की लेंडी, मांजरा आणि मन्याड या तीन नद्या अतिशय भरून वाहत आहेत. कारण आपण निजाम सागरचा जर विचार केला तर त्या ठिकाणी 22 दरवाजे या ठिकाणी ओपन करण्यात आले, ते उघडण्यात आले होते. तर या 22 दरवाजे उघडल्यामुळं या भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात नदीला पाणी आलेलं आहे. एवढंच नाही तर मन्यार नदी सुद्धा त्या ठिकाणी पाण्यात फूट खूप ओव्हरफ्लो झाला होता. त्यामुळे सुद्धा या ठिकाणी मन्यार नद्यातून अनेक दरवाजे उघडण्यात आले आणि त्या ठिकाणी सुद्धा अनेक पाणी त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात सोडण्यात आलं. आता या तिन्ही नद्याचं पाणी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात येत असल्या कारणानं सांगवी, तमलूर, शेळगाव आणि शेवाळा या 4-5 गावामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण होऊन अतिवृष्टी झालेली आहे. अनेक घरांचं नुकसान झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे. शेतीमध्ये तर खूप मोठ्या प्रमाणात पाणी थांबून पाणी वाहून त्या ठिकाणी अनेक शेती जमीन वाहून गेलेल्या आहेत. पिकांचं तर 100% नुकसान झालेलंच आहे, घरांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. तर आता जी जी परिस्थिती निर्माण झाली शेतकऱ्यांवरती खूप मोठं संकट म्हणायला काही हरकत नाही. कारण शेतकरी राजा आज एवढा दिवस काबाड कष्ट करतोय, त्या ठिकाणी घाम गाळतोय शेतीचं पीक पिकवण्यासाठी आणि या पाण्यामुळे एका सेकंदात ती जमीन पूर्ण होतेच नाही तर झालं आणि त्यांनी खूप मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. तर आता या परिस्थितीला प्रशासन लवकरात लवकर या ठिकाणच्या परिस्थितीचा पंचनामा करावं आणि या पूरग्रस्तांना या ठिकाणी लवकरात लवकर अनुदान प्राप्त करून द्यावं सरकारचं, कारण यांना आता ही गरज आहे अनुदानाची.
19 मे 2090 रोजी महापूर शेळगावमध्ये आलेले त्याच्यानंतर आज दिनांक
आणि शेतीचं जे काही नुकसान झालं आहे त्या शेतीच्या नुकसानाचं सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांना गरज आहे, अशी मागणी या भागातून शेतकऱ्यांची होती आहे.
29/8/2025 आज महापूर आहे.
तर नक्कीच सरकार याच्यावर लक्ष देते, राज्य सरकार लक्ष देईल आणि या भागातील सर्व लोकप्रतिनिधी लक्ष देतील अशी अपेक्षा या गावकऱ्यांना आहे.
सगळीकडे पाणी पसरलेलं आहे शेळगाव गावामध्ये.
नक्कीच अजून या नंतरची जी परिस्थिती आहे त्यावर आपण लक्ष ठेवून राहू. तोपर्यंत इथं थांबतो. धन्यवाद.